सध्या स्थितीत वाढत्या हृदयविकाराच्या घटनांमुळे अनेकांना प्राण गमवावे लागत आहे. हृदयविकाराच्या झटकांमुळे अचानक हृदयक्रिया बंद झाल्यास रुग्णाला तात्काळ सीपीआर मिळाल्यास त्यांचा जीव वाचू शकतो. हाच महत्त्वाचा उद्देश समोर ठेवून ठाणे जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने सीपीआर प्रशिक्षण मोहीम राबवली जात आहे. ही मोहीम आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचनेनुसार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले आहे. सदर हे प्रशिक्षण 6 टप्प्यात घेण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून हृदयविकारामुळे होणारे मृत्यू कमी करणे आणि आपत्कालीन प्रसंगी तत्काळ मदतीचा हात देणे हा उद्देश आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हा जो हात आहे आपला, आता राईट साइडेड आहे, तर हा हात आपल्याला हे करायचा आहे, घ्यायचा आहे पहिला. आणि जसा की इंटरमॅमरी लाईन जी आहे आपली मध्यभाग छातीचा, आणि हा तळवा आहे, तळव्याचा जो मध्यभाग आहे हा इथे ठेवायचा आहे इंटरमॅमरी लाईनवर. आणि हा दुसरा डावा हात आहे तो ह्याच्यात टाकायचा आहे आणि ह्याला इंटरलॉकिंग ऑफ the fingers करायचे आहेत. आणि आपल्या एल्बो should be straight आणि आपल्या हे शोल्डरचं, आपल्या शरीराचं वजन हे ह्याच्यावर पडायला पाहिजे. आणि हे दाब जे आहे 4 to 5 centimetres गेले पाहिजेत ह्याच्यामध्ये, 4 to 5 centimetres in the adult. त्याचप्रमाणे 30:2 रेशो आणि 100 to 120 प्रति मिनिट, पर मिनिट असं द्यायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला देताना पूर्ण असं हात करायचं आणि दिल्यानंतर मध्ये रिलॅक्सेशन पिरियड पण ठेवायचा आहे. आता हे पहा, मी चालू करते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
चेस्टचं पूर्ण रिकॉईल होऊ देत आहेत मॅडम, ते लक्षात ठेवायचं आहे. पूर्णपणे त्याला एक्सपांड होऊ देण्यासाठी आपल्याला पूर्ण करायचं.
तर ह्याच्यामध्ये काय होतं, एक जणच जर देणार असेल तर ह्याच्यामध्ये अल्टरनेट दुसरा माणूस असणं गरजेचं आहे, जेणेकरून कसं आहे तुम्ही एकटे थकाल, हे साधं म्हणजे कॉमन आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, आणि अशा वेळेस जर आता तुम्ही दुसरीकडे आहात समजा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आता कसं आहे, श्वास द्यायचाच असेल तर आपण एक कोविडपासून सांगितलेलं आहे की एक रुमाल टाका आणि त्याच्यामध्ये तुम्ही 2 श्वास द्या. 30:2 रेशो हे लक्षात नाही ठेवायचंय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 100 to 110 20 प्रति मिनिट प्लस 4 to 5 centimetre दाब. त्याचप्रमाणे आता मध्ये मध्ये आपल्याला काय बघायचंय, कॉन्शियसनेस आहे का त्याचा, आर्टरी पाल्पेट करायची आहे, ब्रॅकियल करा किंवा तुम्ही कॅरोटिड पण करू शकता. त्याच्यामध्ये प्युपिल डायलेटेशन काही, म्हणजे प्युपिल काही रिॲक्शन आहे का बघायची आहे किंवा रेस्पिरेशन चेस्ट राईज आहे का नाही ते बघायचे. आणि तेवढ्या वेळात तुमची काय होईल, ॲम्ब्युलन्स येऊन जाईल. आणि ॲम्ब्युलन्स आली, शॉक आल, डिफिब आलं, तर ह्याच्यामध्ये सगळे तुम्हाला मदत करायला हेल्पिंग हँड्स पण येतील. तर तो जो महत्त्वाचा काळ आहे मधला, तर तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन म्हणजे ऑक्सिजनेशन, शेवटी हार्ट जे स्टॉप झालेला आहे, मेंदूला जो रक्तपुरवठा किंवा ऑक्सिजन मिळत नाही तेवढ्या काळात, तर ह्याच्यामध्ये आपण हे कॉम्प्रेशन देऊन त्याला रक्तपुरवठा होणार आणि ब्रेनला आणि हार्टला ऑक्सिजनेशन होणार. यामध्ये पेशंटची 99% वाचण्याची शक्यता असते. त्यामुळे ही पद्धत सगळ्यांना आली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण
कॉम्प्रेशन इफेक्टिव्ह आहे का हे बघण्यासाठी आपल्याला पल्स लागायला पाहिजे, तरच आपण म्हणू शकतो कॉम्प्रेशन इफेक्टिव्ह आहे. आणि व्हेंटिलेशन इफेक्टिव्ह म्हणण्यासाठी चेस्ट राईज व्हायला पाहिजे.